नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलमध्ये आपण शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ टाकत असतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे बघा, बऱ्याच शेतकऱ्यांची अशी अडचण असते की मुरघास तयार होण्यासाठी तीन ते चार महिने आपल्याला थांबावं लागतं. आता हे थांबण्याची गरज नाही, कारण बाजारामध्ये असं काही कंटेंट आलं आहे जे सूक्ष्मजीवांवरती आधारित इनॉक्सिक्युलंट हे जे आहे हे वापरून आपल्याला वीस ते पंचवीस दिवसात मुरघास चांगल्या पद्धतीने तयार करता येतो. मग त्याच्यासाठी जे आपल्याला जैविक घटक वापरायचे आहे त्याच्याविषयी आपण आज थोडीशी माहिती बघणार आहोत. सुरुवातीला मुरघास सगळ्यांना माहिती आहे, मका तयार झाल्यानंतर आपण तो मुरघास तयार करत असतो. आता ह्या मुरघास तयार करण्यासाठी जे सूक्ष्म जीवावरती आधारित एक असं पोषक तत्व बाजारामध्ये उपलब्ध आहे, ते पोषक तत्व जर तुम्ही वापरलं तर वीस ते पंचवीस दिवसामध्ये उत्कृष्ट क्वालिटीचा व जास्त दिवस टिकणारा मुरघास तुमचा तयार होतो. त्याच्याविषयी आजचा आपला व्हिडिओ विषय आहे. ते कंटेंट जे आहे ते आहे मुरबा. तर तो मुरबा कशा पद्धतीने वापरायचा त्याच्याविषयी आजचा आपला व्हिडिओ आहे. सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जी नवीन नवीन शेतीविषयक माहिती आहे ती तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. आता बघा, मुरबा म्हणजे काय आहे? एक सूक्ष्मजीवांचा उपयोग करून एक इनॉक्सिक्युलंट तयार केलेला आहे. ते काय करत आहे, मुरघासाची प्रत वाढवते आहे, मुस्कार मुरघासाची गुणवत्ता वाढवते आहे. सूक्ष्मजीवा सूक्ष्मजीव विज्ञानावर आधारित इनॉक्सिलंट आहे. ते याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कंटेंट आहे, जैविक कंटेंट आहे. त्याच्यामुळे काय होतं आहे की जनावरांचा जो मुरघास आहे त्याची गुणवत्ता वाढण्यासाठी मदत होते. मग त्याचे विषयी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करायची आहे. बाजारात हे नवीन प्रॉडक्ट आहे, हे मुरघास तयार करण्यासाठी वापरलं जातं. मग ते कशा पद्धतीने वापरायचे आहे, सुरुवातीला त्याचे फायदे कोणते कोणते हे जाणून घ्यावा. वीस ते पंचवीस दिवसात आपल्याला मुरघास तयार होतो, चांगल्या प्रतीचा मुरघास. त्याच्यानंतर जीवाणू आणि यांच्यामुळे पी एच हा व्यवस्थित राहतो, चाऱ्याचा अपव्यय कमी होतो, पोटातील विकर आहे यांची प्रजनन क्षमता चांगल्या पद्धतीने वाढते. अशा प्रकारचे वेगवेगळे फायदे आहे. आता हा वापरायचा कसा आहे, चार लिटर पाणी घ्यायचं आहे, ते पाच मिनटं उकळायचे आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे उकळून तीन लिटर होईल इथपर्यंत ठेवायचं आहे. त्याच्यानंतर एक पाऊच मुरबाचं टाकायचं आहे. साधारणतः एक टनासाठी एक पाऊच अशा पद्धतीने हा मुरबा आपल्याला वापरायचा आहे. मग याच्यात कंटेंट काय काय आहे बघा, लॅक्टोबायसिस, त्याच्यानंतर हे सेल्युलोज आणि एन्झाईम्स अशा प्रकारचे वेगवेगळे घटक याच्यामध्ये उपलब्ध आहे. हे काय करतात, जनावर चाराची गुणवत्ता वाढण्यास तयार होत आहे. आता हा किती वापरायचा आहे, साधारणतः शंभर ग्रॅम एका टनासाठी उकळून आपल्याला वापरायचा आहे आणि ते चाऱ्यावरती मुरघासावरती याची फवारणी करायची. ज्यावेळेस आपण बॅग भरतो त्यावेळेस याची फवारणी करायची आहे. आता अ-, अशा पद्धतीने हा मुरबा म्हणजेच मुरघासाचा एक सूक्ष्मजैविक बेस तयार केलेला आहे. या बेसमुळे चाऱ्याची गुणवत्ता तर वाढते, त्याचबरोबर जनावरांना इतर पण फायदे भरपूर भेटत आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचा मुरघास खराब होणे, त्याच्यानंतर मुरघासाची क्वालिटी, नंतर जनावरे चारा खात नाही, हा कोणत्याही प्रकारची आपल्याला ही जी काय आहे ही पद्धत आपल्याला आता बंद करायची आहे, त्याच्यामध्ये काहीतरी नवीन करायचं आहे. त्यासाठी हा आता आपल्याला वापर वापरायचा कसा आहे, चार लिटर पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तीन लिटरपर्यंत शिल्लक राहील. त्याच्यानंतर शंभर ग्रॅम मुरबा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हे जे आहे एक टन चाऱ्यासाठी वापरायचं आहे. फवारणीसाठी स्वच्छ पंप घ्यायचा आहे. स्वच्छ पंपामध्ये चांगल्या पद्धतीने आपल्याला हे फवारायचं आहे. याची किंमत साधारणपणे बाजारामध्ये दोनशे ते तीनशे रुपयाला हा उपलब्ध आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपर वाटला असेल, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकरी वर्गापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो.